नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. दादा, गोल्टी कुठली? कुठली गोल्टी?
खंबाळा.
खंबाळून आलेत दादा. 805 रुपये गेलेली गोल्टी. 60-65 साईज आहेत. कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले?
1161.
1161. कुठला कांदा कुठला आहे?
नायगाव.
गायगाव. 1161 रुपये गेले. बियाणं कोणतं म्हटलं? बियाणं?
कलश.
कलश. 1161 रुपये गेलेलं आहे. वैजापूर कांदा मार्केट. 55-65 साईज आहेत. डबल पत्ती माल आहेत. का भाव गेला दादा? भाव काय गेले? 1175. 1175 रुपये गेले. ट्रॅक्टरमधला माल आहे. वैजापूर कांदा मार्केट. 1100, 1100. सिंगल पत्ती आहेत, सॉरी, डबल पत्ती माल आहेत. 60-65 साईज आहेत. 1100 किती? 1103. कुठला कांदा? कांदा कुठला आहे? वैजापूर. 1103 रुपये गेलेले आहे. 55 ते 60 साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये. दादा, हे भाव काय गेले? 11.75, 11.75. कुठला कांदा? वैजापूर. 1175 रुपये गेलेला आहे. 25 कमी 1200 रुपये. 25 कमी 1200 रुपये गेलेला आहे. बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्ड, डबल पत्ती आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी मिक्स आहे. भाव काय गेले?
भाऊ 821 रुपये.
821.
हा.
821 रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता. 821.